अवनी संस्था आणि किर्लोस्कर ऑइल इंजिन्सच्या वतीनं कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील कचरा वेचक महिलांचा आनंद मेळावा कोल्हापुरात पार पडला. यावेळी कचरा वेचक महिलांचा सन्मान करण्याबरोबरच त्यांना आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आलं. अवनी संस्था आणि किर्लोस्कर ऑइल इंजिन्स कंपनीच्या वतीनं कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील कचरा वेचक महिलांचा आनंद मेळावा शाहू स्मारकमध्ये झाला. कचरा वेचकांच्या कामातून पर्यावरणाला होत असलेला लाभ बघता त्यांना कचरा वेचक म्हणण्याऐवजी स्वच्छता दूत म्हणावं असं आवाहन ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ अनुराधा सामंत यांनी केलं. कचरा वेचण्याचं काम करताना महिलांनी आरोग्याची काळजी घ्यावी असं सामंत यांनी सांगितलं. यावेळी महिलांना आरोग्यविषयी टिप्स देण्यात आल्या. किर्लोस्कर ऑइल इंजिन्स कंपनीचे जनरल मॅनेजर हरीश सैवे यांनी यापुढे कंपनी पर्यावरणविषयक कार्यात नेहमीच अग्रेसर राहील अशी ग्वाही दिली. तर युवराज्ञी संयोगिता राजे छत्रपती यांनी कचरा वेचकांना कचरा वर्गीकरणाच्या जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मास्टर प्लॅन बनवण्याची गरज आहे, त्यासाठी प्रयत्न करू, तसंच कचरा वेचकांचा पुढील आनंद मेळावा राजवाड्यावर होईल असं त्यांनी नमूद केलं. यावेळी किर्लोस्कर ऑइल इंजिन्सचे प्रमुख शरद अजगेकर यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी महिलांच्या वेशभूषा स्पर्धा पार पडल्या, तसंच गुणवंत मुलांचा आणि कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अवनीच्या अध्यक्षा अनुराधा भोसले यांनी केलं. अर्चना जगतकर, मंजुळा पिशवीकर, अमरसिंह रजपूत, रेश्मा पवार, विलास नलवडे, जैनुद्दीन पन्हाळकर, संगीता जाधव, दिलशाद जमादार, सातापा मोहिते, वनिता कांबळे, पूजा लोहार, उमाकांत कांबळे, साहिल शिकलगार, सुभाष पाटील, मनीषा कांबळे, अक्षय कांबळे यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.